Ulhasnagar तीन येथील शांतीनगरमधील गावडे शाळेजवळ एका अठ्ठेचाळीस वर्षीय महिलेचा खून झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. मृत महिलेचे नाव सुरेखा सूर्यवंशी असे असून त्या नुकत्याच महिन्याभरापूर्वीच आपल्या पती व मुलासह या परिसरात राहायला आल्या होत्या. प्राथमिक माहितीप्रमाणे कौटुंबिक वादातूनच ही हत्या झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. विशेष म्हणजे हत्या झाल्यानंतर सुरेखा यांचा पती फरार असून त्यामुळे संशयाची सुई त्याच्यावर फिरत आहे. घटनेची माहिती मिळताच मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. पोलिसांकडून तपास सुरू असून हत्या नेमकी कशामुळे झाली आणि त्यामागे कोण आहे हे तपासानंतरच स्पष्ट होईल असे पोलिसांनी सांगितले. दरम्यान स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की या कुटुंबात वारंवार भांडणाचे आवाज ऐकू येत असत, ज्यामुळे ही घटना अधिक संशयास्पद बनत आहे. पोलिसांचा तपास सुरू असून फरार पतीचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आले आहे. कुणाल वाघ, janshakti, Ulhasnagar.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.